वळूया पुढील बातमीकडे. आजच्या दिवसभरातील सगळ्यात मोठी बातमी पार्थ पवार यांच्या संदर्भातील. या संदर्भातील जय महाराष्ट्राचा विशेष रिपोर्ट पाहूया. जमिनींचे व्यवहार आणि त्यात गुंतलेले राजकीय नेते हे समीकरण या देशाला नवं राहिलं नाहीये. या ना त्या पद्धतीनं जमिनी मिळवायच्या आणि त्यातून अर्थकारण साधायचं याची उदाहरणं आपण पाहिली आहेत. या सगळ्यामध्ये आता आणखी एक भर पडली आहे. प्रकरण आहे पुण्याचं आणि प्रश्नचिन्ह आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. पाहूया या संदर्भातील हा खास रिपोर्ट.
पुण्यातला कोरेगाव पार्कचा परिसर अत्यंत निसर्गरम्य आणि उच्चभ्रू. पुण्यामधले प्रचंड महागडे फ्लॅट्स याच परिसरात विकले जातात. इथल्या एक एक फ्लॅटसाठी जवळपास पंधरा ते सोळा हजार स्क्वेअर फूट इतका दर आकारला जातो. याच परिसरामध्ये तब्बल चाळीस एकर जमीन विकली जाते आणि तिची किंमत असते फक्त तीनशे कोटी. आता इतक्या महागड्या एरियामध्ये इतकी स्वस्त जमीन मिळाली कुणाला? तर ती मिळाली एका खासगी कंपनीला. कंपनीचं नाव आहे अमेडिया होल्डिंग एंटरप्राइजेस आणि कंपनीचे मालक आहेत दिग्विजय अमरसिंग पाटील आणि पार्थ ajit pawar.
आम्हाला सांगा की समजा महाराष्ट्राची जमीन जरी घेता आली तरी रेडी रेकनर रेट लावावा लागतो. याने जर जमीन केली तर त्याला पंच्याहत्तर टक्के नजराणा भरावा लागतो. परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे, भ्रष्टाचाराचं आहे, गैरव्यवहाराचं आहे. आणि सत्ताधारी परवाच्या दिवशी अजितदादा बोलले शेतकऱ्यांना तुम्हाला सगळं फुकट लागतं, फुकट लागतं, फुकट लागतं. तुम्हाला का फुकट लागतं? अठराशेची जमीन तीनशे कोटीत का लागते?
उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या मुलाच्या कंपनीला जमीन इतक्या स्वस्तात मिळाली आणि मग या प्रकरणातील कागदपत्रांची शोधाशोध सुरू झाली. कोरेगाव पार्कमध्ये असलेली ही चाळीस एकर जमीन महारवतनाची जमीन आहे. ही जमीन सध्या बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या ताब्यात आहे. महारवतनाची जमीन जर विकायची असेल तर त्यासाठी अनेक निर्बंध असतात. जमिनीच्या मूळ मालकांची संख्या आहे तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर. अनेक वर्षांपूर्वी पॅरामाऊंट कंपनीनं या सगळ्या जमीन मालकांकडून पॉवर ऑफ अटर्नी लिहून घेतली होती. त्यामुळं मूळ मालकांच्या वतीनं पॅरामाऊंट कंपनीनं अजित पवारांच्या मुलाच्या कंपनीशी या जमिनीचा व्यवहार केला. ajit pawar यांच्या मुलाच्या अमेडिया कंपनीचं भागभांडवल आहे फक्त एक लाख रुपये. या अमेडिया कंपनीनं I T पार्कसाठी जमीन खरेदीचा प्रस्ताव ठेवला. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला अमेडिया कंपनीनं I T पार्कचा ठराव केला.
दोनच दिवसांनी म्हणजे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला उद्योग संचालनालयानं या कंपनीला परवानगी दिली. महसूल खात्यानं I T धोरणाअंतर्गत अमेडिया कंपनीला मुद्रांक शुल्क माफी दिली. तीन हजार कोटीच्या जमिनीचं मुद्रांक शुल्क होतं एकवीस कोटी रुपये. पण अमेडिया कंपनीसाठी फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये मुद्रांक शुल्काची रक्कम झाली पाचशे रुपये. सत्तावीस दिवसांमध्ये या जमीन खरेदीची प्रक्रिया पूर्ण झाली. या संपूर्ण जमीन व्यवहारामध्ये आपल्याला पैसेच मिळाले नाहीत असा दावा जमिनीच्या मूळ मालकांनी केलाय.
ही जमीन जी आहे ही शीतल किशनचंद तेजवानी यांच्या मार्फत अमेडिया कंपनीला विकली गेलेली आहे. आमचा जो संपर्क आहे तो शीतल किशनचंद तेजवानी बरोबर आहे. तिने आमच्याशी बेकायदेशीररित्या व्यवहार केला, आम्हाला खोटी माहिती दिली की तुमची जागा सोडवून देऊ, नंतर मग आपण व्यवहार करू वगैरे वगैरे, पण प्रत्यक्षात काहीच केलेलं नाही याच्यामध्ये. आणि ही जमीन परस्पर विकलेली आहे आणि लोकांचे चेक सुद्धा बाउन्स झालेले आहे. लोकांना म्हणजे मूळ वतनदारांना याच्यात फसवण्यात आलेलं आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणामध्ये अत्यंत सावध भूमिका घेतली आहे.
या संदर्भात उपमुख्यमंत्रीही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
एक तर आतापर्यंत माझ्याकडे कुठलीही तक्रार प्राप्त नाही आहे. मला सकाळी अंजली दमानिया यांचा फोन होता, त्यांनी सांगितलं की मंगळवारी अकरा तारखेला संपूर्ण केस माझ्याकडे त्या फाईल करणार आहेत. आणि राहिला प्रश्न महारवतन जमिनीबद्दलचे निर्णय घेण्याचा, तो एक विशेष कायदा आहे. आपल्याला चेक करावं लागेल की महारवतन जमिनीच्या कायद्यानुसार झाला आहे की नाही झाला आहे. अकरा तारखेला अंजलीताई दमानिया माझ्याकडे ते घेऊन येणार आहेत, त्यावर माझ्याकडे मी हिअरिंग लावेल, तपास करेल आणि प्राथमिक समजा आमच्या अधिकाऱ्यांनी, महसूलच्या अधिकाऱ्यांनी महारवतन जमिनीमध्ये काही गडबड केली असेल तर मला बघावं लागेल. आणि I T संदर्भाने मुद्रांकबद्दल जरी मुद्रांक माझ्याकडे आहे तरी I T संदर्भाने काही सवलती त्यांनी दिल्या आहेत का तेही बघावं लागेल.
एरवी माध्यमांशी दिलखुलास बोलणारे ajit pawar आज मात्र कॅमेरासमोरून अक्षरशः पळून गेले. पण संध्याकाळ होता होता अजित पवारांनी कॅमेऱ्यासमोर येऊन या प्रकरणाशी आपला काहीही संबंध नसल्याचं सांगितलं.
जर माझ्या नावाचा वापर करून कोणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माझा दुरान्वयी देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही, कुणाला सांगणं नाही, कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही.
कोथरूडमधल्या या जमीन प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन सगळेच नेते देत आहेत, पण या जमिनीचा व्यवहार ज्या गतीनं झालाय त्याच गतीनं जर चौकशी झाली तरच त्या चौकशीला अर्थ असेल. Bureau report, Jai Maharashtra.